नमस्ते, मी Teacher Bobade, आनंदाच्या शाळेची संस्थापिका आणि स्वरा स्पोकन इंग्लिश क्लासची संचालिका. एव्हाना नवीन शैक्षणिक सत्र चालू झाले आहे आणि आजचा आपला व्हिडिओ प्ले ग्रुप ते नर्सरीच्या पालकांसाठी आहे. सगळ्यात प्रथम ज्यांची मुले रडत नसतील त्यांच्यासाठी अभिनंदन, कारण मुले सेट झाली आहेत आणि त्या पालकांबद्दल बोलूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. मुलांचे रडणे कसे थांबवता येईल, जर तोपर्यंत ती रडत राहिली तर तो व्हिडिओ आपण नंतर करणार आहोत. सर्वप्रथम महत्त्वाचा व्हिडिओ आहे की मुलांकडनं होमवर्क कसं करून घ्यायचं किंवा होमवर्क कुठल्या पद्धतीचं असते आणि तुम्ही पालक म्हणून त्यांच्यासोबत कुठल्या पद्धतीचे होमवर्क घेऊ शकता आणि घ्यायला पाहिजे. आता हे पूर्णतः डिपेंड्स करते की तुम्ही कुठल्या शाळा निवडल्या, तुम्ही निवडलेल्या शाळांमधला अभ्यास कसा काय. मी माझ्या शाळेबद्दल बोलायचे झाले तर आमचा शाळेचा अभ्यासक्रम, मुळात आमची शाळाच पूर्णतः ब्रेन सायन्सनुसार काम करते आणि त्यानुसार ॲक्टिव्हिटीज आपल्या शाळेच्या डिझाईन केलेल्या आहेत. मग मुलांचा कुठला होमवर्क घ्यायचा, ABCD सतत काही काही, मी कुणाला क्रिटिसाइज करत नाही, पण मला फार वाईट वाटते की काही काही शाळा अगदी नर्सरीत किंवा प्ले ग्रुपपासूनच मुलांना 2-2 ते 3-3 पेज, बरेच शाळा तर 4-4 पेज ABCD लिहायला देतात, खूप होमवर्क लिहिण्याचं होमवर्क देतात. तर मला फार हे चुकीचं वाटते, एवढा होमवर्क नर्सरी ते प्ले ग्रुपच्या मुलांना देऊ नये. याचे कारणही आहे, बऱ्याच पालकांना, आता पालक बऱ्याच अंशी सुशिक्षित आहेत आणि पॅरेंटिंगबद्दल अवेअर आहेत, तर त्यांना माहिती आहे की त्यांचे फिंगर्स टिप्स फार नाजूक असतात. त्यामुळे एवढं होमवर्क त्यांना दिल्या जाऊ नये. आणि परत जर तुम्ही एवढं होमवर्क त्यांच्याकडनं करायची जबरदस्ती करत असाल तर हळूहळू त्यांचा शिक्षणाबद्दलचा आणि शाळेबद्दलचा एक दुराग्रह निर्माण होऊ शकतो आणि मुले अभ्यास म्हटलं की चिडायला लागतील. म्हणून या सुरुवातीच्या काळातच त्यांची शाळेबद्दलची आवड जपून ठेवणे फार गरजेचे आहे आणि ती कशी जपून ठेवता येईल याबद्दल पालकांनी विचार करायला पाहिजे. आणि ते जर तुम्हाला स्वतः कळत नसेल तर त्या पद्धतीचं ज्ञान तुम्ही वेगवेगळे चॅनल्स आहेत, यूट्यूब चॅनल्स आहे, पॅरेंटिंगबद्दलचे चॅनल्स आहे, शाळेबद्दलचे चॅनल्स आहे, प्लीज तुम्ही जा आणि वाचा, व्हिडिओ पहा आणि समजून घ्या की मुलांचे हे शैक्षणिक सुरुवातीचे सत्र किंवा हे वर्ष आनंदी कसे करता येईल. आता राहिला त्यांच्याकडनं होमवर्क कसा करून घ्यायचा किंवा कुठलं होमवर्क किंवा कुठलं वर्क त्यांच्यासाठी करायचं, तर सगळ्यात महत्त्वाचा भाग, आणि तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि आवडल्यास तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींसोबत ही माहिती शेअर करा. खरंच ही माहिती फार महत्त्वाची आहे.
सगळ्यात महत्त्वाचा भाग मला का वाटतं की तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे, कारण माझ्या शाळेत जेव्हा विद्यार्थी येते किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांसोबत मी डील करते, तर मला सांगायला फार फार वाईट वाटतं की बरेच मुलं अंशतः किंवा पूर्णतः ऑटिझम या आजाराने ग्रस्त होऊन राहिले आहेत. त्याच्यातही व्हर्च्युअल ऑटिझम आणि एन्व्हायरमेंटल ऑटिझम अशा पद्धतीचा प्रकार सुरू आहे. तुम्ही याबद्दलही माहिती मिळवू शकता. मी याबद्दलही नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. बरीच मुले ज्या वयापासून बोलणं सुरू व्हायला पाहिजे त्या वयातही अजूनही बोलत नाही आहेत. जेव्हा मी त्यांना ॲक्टिव्हिटीज देते, जसं मी बोलले की आपली शाळा पूर्णतः ब्रेन सायन्सनुसार काम करते, मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी काम करते, त्यानुसार मी जेव्हा त्यांना ॲक्टिव्हिटी देते, ॲक्टिव्हिटी अगदी सोप्या असतात. त्यांचे motor skill, fine motor skill develop करण्यासाठी आपली शाळा आनंदाची शाळा ॲक्टिव्हिटीज राबवत असते. तेव्हा माझ्या निदर्शनास येते की मी जेव्हा त्यांना सांगते की जम्प कर किंवा या गोलातून दुसऱ्या गोलमध्ये जम्प कर, तेव्हा मुलांना जम्पसुद्धा करता येत नाही. त्यांच्या पायाच्या मसल्स इतक्या कमजोर झाल्या आहेत. आणि सांगायला दुःख वाटते की पॅरेंट्सला अजूनही ही बाब तेवढी महत्त्वाची वाटत नाही, कारण 2 वर्ष वयोगटातील अशीही काही मुले आहेत जी खूप स्पष्ट बोलतात, धावायला लागतात. त्यांना जेव्हा मी जम्प करायला सांगते तेव्हा त्यांची ती मुवमेंट अगदी क्लिअर असते. म्हणजे 2 वर्ष वयोगटातल्या मुलांनी या ॲक्टिव्हिटी ज्या बेसिक ॲक्टिव्हिटीज असतात त्या करणे गरजेचे आहे. आणि त्या वयात येऊन आपला मुलगा जर क्लिअर बोलत नसेल किंवा तो पहिल्या वर्षी थोडासा आई बाबा बोलत होता आणि आता तो बोलत नाही आहे, तो त्याच्या मुवमेंट खूप स्लो आहे, त्याला जम्प पण करता येत नाही आहे, तेव्हा पालकांनी नक्कीच डॉक्टरांची मदत घेऊन पाहिले पाहिजे की नक्की काय होत आहे की माझ्या मुलाची प्रगती इतर मुलांच्या प्रगतीपेक्षा कमी आहे. हा तुलनेचा भाग नाही आहे किंवा हे टीकात्मक घेऊ नका याला. 2 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांची शारीरिक आणि मेंदू यांची जडणघडण व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे पालकांनी या गोष्टीकडे खरं तर काळजीपूर्वक लक्ष दिले पाहिजे. बऱ्याच आजी आणि आजोबा घरी असतात, ते म्हणतात नाही नाही तुझा काका होता ना तो खूपच स्लो झाला, तो खूपच स्लो बोलत होता, त्यामुळे हा बोलेल. हा प्रकार कदाचित तेव्हा आक्षेपार्ह नव्हता, पण आत्ता पॅरेंट्सनी लक्ष दिले पाहिजे. 2 वर्षापासून जर मुलाच्या इतर मुलांच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्यानुसार होत नसेल, आपला मुलगा स्लो असेल तर नक्कीच तज्ज्ञांच्या मदतीचा सल्ला घेतला पाहिजे. आता होमवर्क का घ्यावे किंवा कुठले होमवर्क घ्यावे? मी परत म्हणते की होमवर्क हा प्रकार तुम्ही कशा शाळा निवडल्या यावर डिपेंड आहे. तुम्ही जर अशा शाळा निवडल्या असेल ज्या 4-4 5-5 पेजेस ABCD किंवा इतर तत्सम लिखाणाचं काम दिलं जात असेल तर मी त्याविरुद्ध आहे.
मग होमवर्क घ्यायचं म्हणजे कुठल्या पद्धतीचं होमवर्क घ्यायचं? मी माझ्या शाळेबद्दल बोलते. आम्ही नर्सरी राईम्स देतो. आम्ही मराठी, हिंदी, इंग्रजीमधील छोटे छोटे शब्द, जसं मी फोनिक्सचंच घ्यायला झाले तर फोनिक्स हा खरंच उत्तम उत्तम वे आहे मुलांना रीडिंग लवकरात लवकर शिकवण्यासाठी. आता परत म्हणाल की एवढ्याशा मुलांना आम्ही रीडिंग शिकवायची तर काय शिकवायचे? हो, रीडिंग शिकवायला पाहिजे, कारण रीडिंगमुळे त्यांचे भाषेचे ज्ञान विकसित होऊन त्यांचा डावा मेंदू विकसित होणार आहे, लेफ्ट ब्रेन विकसित होणार आहे. लेफ्ट ब्रेन LC निगडीत सगळ्या ॲक्टिव्हिटी करत असतो, लिंग्विस्टिक, लॉजिक. म्हणजे 2 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांचा राईट ब्रेन विकसित व्हायला लागलेला आहे. त्याला इमोशन्स कळतात, त्याला रागवलं की रडायला येतं. आणि हे जर होत नसेल तर पुन्हा एकदा म्हणेल की त्याला जर रागवल्यानंतर कळत नसेल, तो रडत नसेल, त्यांचे सेन्स ऑर्गन्स डेव्हलप व्हायला लागतात, त्याला चव कळायला लागते. आणि ह्या जर बेसिक गोष्टी तुमच्या मुलाला कळत नसेल तर पुन्हा पुन्हा सांगते की तज्ज्ञांची मदत घ्या. मग सांगण्याचं तात्पर्य की राईट ब्रेन डेव्हलप झालेला आहे, पण लेफ्ट ब्रेन डेव्हलप करायचं आहे आणि आता खरी त्याच्यासाठी आपल्याला कसरत करायची आहे जी आपली शाळा करते. मग काय करते मी, त्यांना फोनिक्समधून निरनिराळे शब्द वाचायला देते, ते शिकवते. आता वाचनामुळे काय होणार आहे तर रीडिंगमुळे लेफ्ट ब्रेन डेव्हलप होणार आहे, त्यांची लिंग्विस्टिक कॅपॅसिटी डेव्हलप होणार आहे. आणि जेव्हा दोन्ही ब्रेन एकत्र काम करायला लागतील तेव्हा तो मुलगा खरंच चांगल्या पद्धतीने, आता हुशार म्हणाल तर तुम्ही त्याला पण वेगळ्या पद्धतीने घ्याल, हुशार म्हणजे मार्क्ससाठी म्हणत नाही आहे, दोन्ही ब्रेन जर चांगल्या पद्धतीने इंटिग्रेट होऊन काम करायला लागले तर मुलांचा विकास आणि मुलांच्या मेंदूचा विकास उत्तम होईल आणि तो आजूबाजूच्या घडामोडीतल्या उत्तमोत्तम गोष्टी चांगल्या पद्धतीने घेऊन त्याचा अभ्यास चांगला होईल, उत्तम विद्यार्थी म्हणून घडेल. म्हणूनच या 2 ते 3 वर्ष मुलांसोबत या वेगवेगळ्या गोष्टी करणे आवश्यक आहे, ज्याच्यात तुमच्या भाषेत सांगायचं तर होमवर्क. कारण बरेचसे पालक इतर गोष्टी शिकवत नाही आणि काही पालकांचे खरंच अभिनंदन आहे की निरनिराळी चित्राची पुस्तके त्यांना दाखवली जातात, रंग त्यांना दाखवले जातात, आजूबाजूच्या पर्यावरणातील गोष्टीची ओळख करून देणारे हे पालक आहेत. आणि तुम्ही पाहाल तर तुलनात्मक पद्धतीने त्या पालकांची मुले तुमच्या मुलांपेक्षा खरंच उत्तम पद्धतीने शाळेत आपलं प्रदर्शन करत आहेत, इमोशनली पण स्टेबल आहेत आणि त्यांची शिकण्याची कॅपॅसिटी तुमच्या मुलांपेक्षा उत्तम आहे. मग ती तुम्हाला त्या मुलांसारखी करता येईल का? तर नक्कीच करता येईल. मग आपल्याला काय घ्यायचे आहे तर जेव्हा मुलांना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट दिला जातो तो म्हणजे नर्सरी राईम्स.
बरेचसे पालक सोडून देतात, शाळेत करतात ना, आम्ही कशाला करायला पाहिजे, आम्हाला काय गरज आहे, मुलगा छोटाच तर आहे. परत पालकांचं एक नवीन वाक्य आहे, मॅडम ऐकतच नाही, मॅडम करतच नाही. मला खरं तर त्या पालकांची फारच कीव येते. ही खरं तर वेळ आहे जिथे तुम्हाला सवय लावायची आहे. मी अभ्यासाची गोष्ट करत नाही आहे, मी सवयीची गोष्ट करते आहे, शिस्तीची गोष्ट करत आहे. मुलांना त्या पद्धतीची शिस्त लावणे फार गरजेचे आहे, कारण आत्ता जी शिस्त लावाल ती समोर 10वी 12वीपर्यंत टिकणार आहे किंवा आयुष्यभर त्याला ती शिस्त टिकणार आहे. मग त्याला त्या शिस्तीची सवय कधी लावायची? सुरुवातीला जेव्हा तो हॅपी मोडमध्ये असतो तेव्हापासनं त्या सवयीची सुरुवात करा. मग नक्की होमवर्क म्हणजे काय किंवा कुठल्या होमवर्कची सुरुवात करायला पाहिजे, तर मी पालकांना सांगेल की ज्या नर्सरी राईम्स शाळेमध्ये दिल्या जातात, आमच्या आनंदाच्या शाळेत आम्ही तिन्ही भाषांवर महत्त्व देतो, मराठी, हिंदी आणि इंग्रजी. बऱ्याचशा शाळांमध्ये फक्त हिंदी किंवा इंग्रजी दिल्या जाते, पण मराठी नर्सरी राईम्स पण इतक्या सुंदर सुंदर आहेत आणि त्यामुळे मुलांची टंग जास्त क्लिअर होते. जेव्हा मी म्हणते खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, त्या मुलांना जे तुम्ही इंग्रजी टंग ट्विस्टर देता ज्यामुळे मुलांची टंग क्लिअर होते, तर आम्ही मुद्दामून या पद्धतीच्या राईम्स मुलांना देतो. एक होती भिंगरी, भिंग भिंग भिंगरी, तिचं नाव झिंगरी, झिंग झिंग झिंगरी. तरी यामुळे एक शब्द परत परत रिपीट होतो आणि टंग ट्विस्ट व्हायला मदत होते. अजून आमच्याकडे फोनिक्सचे वर्ड शिकवल्या जाते. बऱ्याचशा शाळांमध्ये फोनिक्स साऊंड सोडून देतात, आम्ही थोडं ॲडव्हान्स पद्धतीने घेतो. आम्ही फोनिक्सचे जेव्हा शब्द देतो त्यांना, तेव्हा त्यांची जिभेला थोडासा त्रास येतो, त्यांना ते उच्चार करायला लागतात, म्हणून त्यांच्या टंगच्या मसल्स डेव्हलप व्हायला लागतात आणि त्यांचे उच्चार क्लिअर व्हायला लागतात. मग म्हणून पॅरेंट्सना म्हणते की घरी हा विचार करून सोडून नका देऊ, झाला ना माझं बच्चू छोटाच असताय, कशाला त्रास द्यायचं. होमवर्क घ्यायचा, तो अशा पद्धतीचा होमवर्क घ्यायचा. त्यांचे नर्सरी राईम्स घ्या. कशा घ्यायच्या तर खेळता खेळता घ्या. जसे मी आत्ता बोलले की एका गोलातून दुसऱ्या गोलात उडी मारायला द्यायची, याच पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटवर धावत धावत जाऊन त्याला ती एखादा शब्द उचलून आणायला सांगायचा. त्यामुळे काय होणार आहे, त्यांच्या पायाच्या मसल्स डेव्हलप होणार आहेत आणि मसल्स डेव्हलप झाला की अर्थात शरीर पूर्ण अंगाने काम करत असते, त्यामुळे मेंदूला प्रॉपर रक्तपुरवठाही होईल आणि मेंदू अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करायला सुरुवात करेल. आणि अजून काय होईल तर नर्सरी राईममुळे अनेक नवीन शब्द त्याच्या डिक्शनरीमध्ये ॲड होईल, त्याचे भाषेचे ज्ञान वाढेल आणि पुन्हा सांगते लेफ्ट ब्रेन डेव्हलप होईल. रीडिंग करायचं का हो, तर जे शब्द दिले आहेत ते शब्द तुम्ही घ्या, त्यांना शिकवा, आनंदाने शिकवा. तुम्ही स्वयंपाक करत आहात, स्वयंपाक करता करता त्याला त्या शब्दाचं ज्ञान द्या. त्यामुळे काय होईल, तुम्ही वर्किंग मम्मा असेल तर तुम्ही समजू शकता की हा वेळ तुम्ही दिलेला क्वालिटी टाईम असेल.
बरोबर आहे की नाही? किंवा थोडासा वेगळा वेळ काढा, गोल गोल फिरा, टाळ्या वाजवा आणि टाळ्या वाजवत वाजवत, जम्प करत करत त्याला या नर्सरी राईम्स शिकवा. बघा तुमचा मुलगा कसं तुमचं ऐकत नाही किंवा त्याला तुमच्यासोबत राहायला वेळ कंटाळा येणार नाही. म्हणून पालकांना मी विनंती करते की या ज्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला शाळेत दिल्या जात आहे, लिहिण्याचे सोडून, लिहायचे असेल, शाळेने दिले असेल तर एक एक पेज वेळ निश्चित करून त्या वेळेनुसार ते होमवर्क घ्या. ते होमवर्क कसं घ्यायचं त्याच्यावर अजून मी दुसरा व्हिडिओ करून सांगेल, पण तुर्तास मी वर्बली त्यांना डेव्हलप करायसाठी तुम्हाला इन्सिस्ट करते की शाळेत ज्या नर्सरी राईम्स दिले गेलेले आहे त्या मुलांसोबत बसून तुम्ही बोलून घ्या, हसत खेळत उड्या मारत त्यांच्याकडनं बोलून घ्या, वेळ काढा. शाळेतून जे फोनिक्स वर्ड्स दिले जात आहे ते वर्ड्स त्यांच्याकडनं करून घ्या, आनंदाने करून घ्या. गॅसवर तुम्ही स्वयंपाक करत आहे तर गॅसच्या समोर चिपकवून घ्या. तुम्हाला वाटेल आमचे मुलं का दहावीत आहेत, आमचे मुलं का मेरिटमध्ये आणायचे आहेत. बऱ्याचशा पालकांचा मला हा प्रश्न असतो की एवढ्या लवकर रीडिंग शिकवणं आमच्या मुलांना का आम्हाला मेरिटमध्ये आणायचं का? तर मातांनो, मेरिटमध्ये आणायचं नाही आहे, मुलांचा लेफ्ट ब्रेन डेव्हलप करायचा आहे. ब्रेनच्या कार्याविषयी मी पुन्हा डिटेल बोलेल, पण तुर्तास माझी विनंती आहे की होमवर्क घ्यायचा तर हा घ्यायचा. मुलांच्या नर्सरी राईम्स त्यांच्यासोबत नाचत नाचत जम्प करत बोलून घ्या. नवीन शब्द दिले असतील तर बोलून घ्या. यासाठी वेळ द्या, वेळ निश्चित करा. मुलगा जेव्हा हॅप्पी असतो ती वेळ निश्चित करा. आणि मुलांकडनं जितकं जास्तीत जास्त भाषेचं ज्ञान त्यांना देता येईल, वर्बली त्यांना डेव्हलप करता येईल तेवढं डेव्हलप करा, तुम्हालाच बदल जाणवेल. धन्यवाद.